कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्व ठीकच असतान. मी पण मस्त मजेत आहे. आज खूप दिवसांनी लाईव्ह आलेलो होता आपण. हम्म डाऊन झालाय. ओके, तर बोला या पट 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 लाईव्ह. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्व स्वागत आहे माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसातून लाईव्ह आलेले आहे. चला म्हटलं बोलावंच थोडं. तर पहिलं तर पटापटा या तुम्ही, करूया आपण बोलायला सुरुवात.
आवरलं का?
तुमचा ठेपण माझा पेटवलं नाही, ते कचरा पेटवला होता.
इकडं का बरं पेटवला? चहा घेऊन राहिले?
हम्म बोला.
इकडे इतक्यात घेतला चहा.
हम्म.
तुमच्या डोक्याला ढवळ ढवळ काय लागलं?
अहो ते ह्याचं लागलं दिसतं, पेरूचे पानं लागले होते झाडाचे.
हं? पिरून गेले काय?
नाही नाही, हे इथले झाडाचे, माझ्या झाडाचे.
हा तुमच्या <laughs>
रोजचा ठेपा असंच आहे बा तुमचा. चहा उष्टा झाल्यावरच येते.
चहा उष्ट नाही, मी चहा घेऊनच येते इकडे. आता इतके चहा घेतली मी कबशी वर.
हा का?
आणि तुम्हाला एक सांगू का, मला खूप दुधाची चहा आवडत नाही, पियतच नाही मी लय करून होता का.
काय का बरं?
मी आधी दुधाची चहा प्यायची, पिशीची म्हणा, असं असं दूध म्हणा, मला दूध खायला आवडतं.
हां हां हा हं, हां
अं, दूध मला प्यायला नाही आवडत आणि चहा पण नाही आवडत.
हा का?
हा
बरं आहे ना उलट मग.
आणि मग चहा साखर चहा कशी लागते? थोडीशी गोड लागते.
मी सकाळी आता दुधाचा चहा पिऊन जाते ना, मला सवय लावायची काळा चहा प्यायची.
हे दुधात हे राहतं अं, काळी काळी चहा आणि काळी चहा त्यात थोडं लिंबू प्यायचं. लिंबू तर नसतो असं आता आपलं तुमची तर राहीन, कारण माही इथं फ्रीज नाही त्याच्यामुळं.
हम्म. हा.
पण मी कंटिन्यू सकाळ आणि संध्याकाळी काळी चहा घेते. तुम्हाला वाटून दे आता पैसे काय नसतील का माझ्याकडं, पण मग तरी पण.
हा. आता तिचा अंडा घ्यायला उठ बरं बाहेर.
काय झालं?
अंडा घ्यायला उठ, तिला उठता ये- येत नाही काढता.
त्याला चहा पिऊ दे.
ती आली ना गाडी घेऊन. अंडा अंडा खाली ठेवा नसतं तिला, गाडीवरला खाली ठेवून द्या.
धरला का दीपाली?
खाली ठेवा.
जाते भरपूर लोक बर का, जाते भरपूर लोक बर का, पण मग कसं कुत्र्या कात्र्या, पण भीती वाटते हो.
हम्म.
चरच आहे तिकडे सगळा एक चालू राहतं.
हा. काय करायचं स्वयंपाक आज?
नाही का सकाळी ना ते पोरगा पोरगा आलं ना गावून, मला गुरुवार होता, सात पाच सात सात आठ चपात्या केल्या मी.
हम्म.
परत तुम्हाला सांगते अं, मटकी केली, इथं मटकी ठेवली ती याच्याकडून नेली, मग ती
हा.
हम्म.
साधी मटकी केली, पोळ्या केल्या आणि काल कुलता जिलेबी केली ती का.
हम्म.
आणि मग ती अं, लय लेट झाली होती शि शिजत ती टाइम लागतो शिजायला.
हा हा टाइम लागतो शिजायला.
आणि एक तर चुलीवर लवकर शिजती बरं कधी
आम्हाला तर त्या दिवशी साडेनऊच वाजले ग बाई जेवायला.
ती कुलता जिलेबी केली का.
आमचं रोज साडेआठला तर जेवण.
पण तुम्ही काही म्हणा, मला लय सणा सणा हाते.
हा ना.
हा मग ती अं, शि लवकरच व्हायना नाही पार.
आमच्या तिकडं तसले वळीव लाडू होते बघा, गव्हाच्या पिठाचे करतात का वळीव लाडू पाटीला द्यायला, हळदीच्या पाटीला ह्याला.
डोळा उड राहिला माझा कम काही डोळा उड राहिला.
हा हळदीच्या पाटीला त्याला आमच्या तिकडं ते वळीव लाडू बनवतात बघा. त्याच्यात हरभऱ्याची डाळ आणि गहू असते.
लाडू म्हणजे कसे हो, असे गोल लाडू?
नाही, ते जलेबीवानीच राहते तसे तिखट बनवता येते आणि गोड बनवता येते.
हा
गोड कसे बनायचे पाक करून? गोड नसते गिळत बाई दीपाली. हे किती टेस्ट लागतं खायला, हे किती भारी लागतं तिखट.
हा. हे तिखट न शिजवलेलं नसतंय बाई, ते तळलेलं राहते डायरेक्ट. दिवाळीत करतात अशा एवढाली टाकी भरून.
गुलाबजामुन.
वळीव लाडू म्हणजे वळीव लाडू कसे करतात?
हा, फक्त त्याला पाकात नाही ठेवायचं, कोरडच राहत ते.
गव्हाचं पीठ, गहू सडतेत ह्याला. आपण खीर, गव्हाची खीर माहिती का तुम्हाला?
नाही नाही.
गव्हाची खीर बी माहित नाही. आमच्या तिकडे पितराला करतात गव्हाची खीर. ते गहू धुवायचे गहू आणि ते उकळात कुटायचे. कुटायचे म्हणजे ते बारीक होत नाहीत, त्याच्यावरचं सालपट निघत फक्त.
चिक.
इकडे चिक म्हणतात त्याला.
<laughs>
नाही, चिक नाही, ते कुटायचे आणि मग ते वरचं सालपट सालपट निघते.
तुम्ही आणली आणली दिल्या तुमच्या मम्मीने तुम्हाला कोड्या
आणि कुरडाया नाही हो, ते लाडू. कुरडाया तर जाऊ द्या, कुरडाया तर सारख्याच आहेत तुमच्या आणि आमच्या. मग ते लाडू, मग ते पीठ त्याच्या दळू वाळवायचं ते, तर त्याच्यात गव्हा ते गुळाचं पाणी करून इलायची ते टाकून ते पिठात टाकायचं बस.
आणि आपले असे लाडू बांधायचे.
तसे लाडू नाही बांधायचे, आपण जिलेब्या करतात का कुळथाच्या, तसं लाटायचं ना, असं गोल करायचं.
हा हा
गोल म्हणजे डायरेक्ट असं जिलेबीसारखं करायचं आणि ते तळायचं.
हा का?
मी करीत राहते कधी कधी. नंबर दिलाय. हा भाऊ, ते नंबर माझ्याकडून काही सेव्ह झाला नाही तर नंबरच उडला. मला काय एवढं मोबाईल मधलं जमत नाही, <laughs> त्याच्यामुळे ते तुम्ही दोन दोन अक्षर दिलेले नंबर सेव्ह करणं नाही झाला. एवढे सगळे नंबर अनसेवड नंबर मग काही लक्षात आला नाही. आणि प- परत तुमच्या थोडं भाषात फरक पडला, म्हणजे मला ती भाषा आवडत नाही तशी. तुम्ही डायरेक्ट गाठ न भेट डायरेक्ट कॉल कर म्हटलात, ही भाषा थोडं मला खटकती, मला अशी भाषा. मी तुम्हाला भाऊ म्हणते, तुम्ही समजा भावाच्या नात्याने म्हटले बी असले, पण मेन गोष्ट म्हणजे तुमचा नंबरच उडला. तुम्हाला नाही हसत आहे, मी इकडं मैत्रीण बसलेली त्यांना हसते. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. या पटपट पटपट. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तुमचा मोबाईल तुमच्या सोबत नाही का?
हम्म.
हा
मोबाईल चार्जिंगला लावलं.
हा का? तुम्हाला दिसले असते मी लाईव्ह मध्ये काय काय बोलते.
दिसते ना तुम्ही मला.
नाही, काय काय बोलते काय काय नाही. आता लाईव्ह असं मी अशी बसलेली.
हा का? तुम्ही ते एक हे सांगत होते नाही का ते याच त्या पुरीचं, मी इतकी डचकले.
हम्म. हा, नाही नाही.
म्हणलं काल तर ती दिसली बाई मला, दीपालीला आवाज देत होती.
कूलर थंडीच नसेल लाईत ना आता.
हो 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 तुम्ही पाठीमागून आले होते, माझी ड्युटीवरून सुट्टी झाली होती, माझ्या लक्षात आहे हो. पण कॉल करायचं माझ्या लक्षात नाही राहिलं आणि ते नवीन नंबर असल्यामुळं ते नंबर उडला. गाणे लागले बाई, गाण्यामुळं ना हे होतंय, कॉपीराईट यायचं भीती वाटती.
टीव्ही घेतलेला टीव्ही.
हम्म.
मोठा टीव्ही त्यांचा मस्त पाहिलं ना असा.
नाही पाहिलं.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा नवीन असलेल्यांनी. बाई गाण्याने तर नाही जमणार
नाही जमणार.
मला, लाईव्ह बंद करावं लागेल. आले वाटतं मग.
कशाची बघ.
जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. ओके, इकडे टी व्हीचे आवाज यायलेत, मला लाईव्ह बंद करावं लागतंय. बाय.
हे.
एवढा.